नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्षबाग कशी करावी ह्या विषयावर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण काम करत गेलो, अत्यंत कमी खर्चात द्राक्षशेती करण्याचा प्रयत्न केला आणि बागायतदारांना सुद्धा <coughs> अत्यंत चांगले रिझल्ट्स मिळाले. यंदाची खरड छाटणी आपण 9,000पेक्षा कमी खर्चात करण्याचा प्रयत्न केला. गेल्या वर्षी खरड छाटणी आपण 13,000 रुपयाच्या आत करण्याचा प्रयत्न केला. काही काही बागायतदारांनी तीच खरड छाटणी अगदी 6-7 हजारापर्यंत कमी खर्चात केली. यंदासुद्धा आपल्याही पुढं 2 पावलं पुढं जाऊन बागायतदार हाच खरड छाटणीचा खर्च अगदी 5,500 ते 6,000 रुपयेपर्यंत आणायला लागलेत. औषधांचा, खतांचा खर्च हा ज्याच्या त्याच्या बागेच्या मातीच्या पानदेठ परीक्षण आणि माती परीक्षण अहवालानुसार राहतो, तो सुद्धा खर्च खूप कमी येतो. अगदी 10 किलो ते 15 किलो 12-61 किंवा 5 ते 10 किलो 052-34 मध्ये सुद्धा बाग आपल्याला चांगल्या पद्धतीने आणता येते. आणि हे एक वर्ष प्रॅक्टिस केलेलं नाही आहे आपण, गेली 7 वर्ष आपण ह्या पद्धतीने प्रॅक्टिस करतोय आणि अत्यंत चांगले रिझल्ट्स कमी खर्चातले बागायतदारांना मिळायला लागले. आज आपण जे बोलतोय ते हमखास सूक्ष्मघड निर्मिती आपल्याला कशी करून घेता येईल ह्या विषयावर. बागायतदार बंधूंनो, मी आपल्याला विनंती करेन की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडला तर नक्की लाईकही करा. बागायतदार बंधूंनो, मी एक स्टेज सांगतो आपल्याला. असं वातावरण असेल तर आपल्या बागेत एकही काडी किंवा जो फर्टिगेशनचा जो रेशो आहे तो रेशो अत्यंत चांगला राहतो. म्हणजे थॉम्सन व्हरायटीला अगदी 60-40, म्हणजे 40 घडातून आपल्याला 40 डोळ्यातून आपल्याला घड निर्मिती मिळते आणि 60 गोड डोळे खालचे आणि वरचे थोडेसे वांज असतात. 60-40 ही जी सूक्ष्म घड निर्मितीची जी रेंज आहे, म्हणजे 100 पैकी 40 डोळ्यात हमखास घड निर्मिती ही अत्यंत चांगला रेशो बागायतदारांच्यात मानला जातो. ध्यानात घ्या, 25 ते 35 डिग्री सेंटीग्रेड तापमान असेल, 25 ते 35 डिग्री सेंटीग्रेड तापमान असेल 3500 ते 4000 कॅन्डल सूर्यप्रकाश पडत असेल, दिवसातला किमान 2.5 तास ऊन त्या प्रोटीन वास म्हणजे जे पानाच्या देठा शेजारी जो डोळा आहे त्या डोळ्यावर जर ऊन पडत असेल, पाणी नियोजन व्यवस्थित झालेलं असेल तर ह्या 45 ते 60 दिवसांच्या दरम्यान बागेत सूक्ष्मघड निर्मिती अत्यंत चांगली होते, कोणत्याही संजीवकाच्या वापराविना. बागायतदार बंधूंनो, सूक्ष्मघड निर्मिती ही फक्त आणि फक्त सूर्यप्रकाशामुळेच होते हे लक्षात घ्या. कोणत्याही इतर केमिकलमुळं सूक्ष्मघड निर्मिती होत नाही, अगदी युरॅसिल किंवा 6B मुळे सुद्धा. त्याचे त्याचे कार्य ह्या विषयावर मी आपणाशी, संजीवकांचा वापर ह्या विषयावर मी आपणाशी वेगळ्या विषयामध्ये बोलणारच आहे. परंतु जर असे वातावरण असेल तर आपल्याला कोणत्याही संजीवकाविना सूक्ष्मघड निर्मिती आपल्याला चांगली मिळते. ह्याच्या विपरीत परिस्थिती असेल म्हणजे टेम्परेचर 35 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा तापमान जास्त असेल, सूर्यप्रकाश अतितीव्र असेल, पाण्याचं नियोजन आपल्याला होत नसेल तर मात्र सूक्ष्मघड निर्मितीला आपल्याला पूरक असं आपल्याला काम करावं लागेल. ते काय काम करावं ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधतोय. म्हणजे विपरीत परिस्थिती असताना सुद्धा बागेत आपल्याला सूक्ष्मघट निर्मिती चांगली मिळालीच पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत बाग वांज जाता कामा नये एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे बोरान, झिंक, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि काही प्रमाणात पोटॅश <coughs> हे 5 मॉलिक्यूल अत्यंत महत्त्वाचे सूक्ष्मघड निर्मितीत काम करतात. म्हणून ह्या पांदेट 30 ते 32 दिवसाच्या पांदेट परीक्षणाच्या अहवालानुसार आणि 52 दिवसाच्या पांदेट अहवालानुसार हे 5 मॉलिक्यूल आपल्याला बागेत अप लेवलला ठेवायचे आहेत, म्हणजे हे आपल्याला जास्त द्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, सूक्ष्मघड निर्मिती ही होण्यासाठी जे लागणारे मॉलिक्यूल आहेत ते मॉलिक्यूल तिथं चांगल्या पद्धतीनं वेलीला मिळतात. पाणी थोडंसं जास्त झालं तरी चालेल, पण कमी पडता कामा नये एवढी मात्र काळजी घ्यावी लागेल. कारण पाणी कमी पडलं तर सूक्ष्मघड निर्मिती होता होता ती सुप्त अवस्थेत जाते आणि ती तिथंच पुन्हा बंद होऊन जाते. ह्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, एक वेळ पाणी कमी पडलं तर कामा नये, जास्त थोडं झालं तरी चालेल, एवढी काळजी मात्र आपल्याला नेमकी घ्यावी लागेल. सूर्यप्रकाश हा कामापेक्षा जास्त पडला तरी सुद्धा आपण संजीवकांचा वापर केला की वेलीतला DNA आणि RNA, डायरायबोन्यूक्लिक ॲसिड आणि रायबोन्यूक्लिक ॲसिड हे दोन्ही न्यूक्लिक ॲसिड दोन्ही मेंटेन ठेवण्याचं काम युरॅसिल करतं. त्यामुळे आपल्याला युरॅसिल द्यायचा आहे आणि 6B अशासाठी द्यायचा की वेलीतला सायटोकायनिन लेवल ही थोडीशी अप लेवलला राहावी आणि जिब्रेलिन लेवल थोडीशी कमी राहावी. अजून एक काळजी इथं अशी घ्यायची आहे की पाण्याचा थोडा वापर जास्त आपल्या हातून झाला असेल किंवा होतोय असं वाटलं किंवा भीती वाटते कमी पाणी पडलं तर वेल सुप्तावस्थेत जाण्याची, तर अशा वेळी पोटॅशची लेवल थोडीशी आपण वाढवून द्यायची. पोटॅश आणि सल्फर जर वेलीला थोडासा जास्त दिला आणि अशा काळात थोडंसं बागेला पाणी जर जास्त झालं तरी हमखास सूक्ष्मघड निर्मिती आपल्याला ही होतेच. अजून एक गोष्ट अशी करायची आहे, बागेत वाढणाऱ्या अतिरिक्त फुटी मात्र नेमक्या काढून टाकायच्या आहेत. म्हणजे वाढणारा कामापेक्षा जास्त काकूखोडा, वाढणारा शेंडा हा वेळच्या वेळी भौतिक काम जे आहे म्हणजे फिजिकल वर्क जे आपण म्हणतो ते आपण नेमकेपणानं करायचा प्रयत्न करायचा आहे. नत्राचा वापर शक्यतो शक्यतो म्हणण्यापेक्षा पाणी जास्त होत असेल तर नत्राचा वापर 100% बंद करून टाकायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नेमक्या सूक्ष्मघड निर्मितीसाठी 45 दिवसानंतर बागेचे दोन्ही शेंडे मारून झाले असतील तर काडी तारेवर बांधून घ्या. दोऱ्यानं जरी ती नुसती अशी बांधून घेतली तरी चालेल, पण दिवसातला सूर्यप्रकाश हा तीव्र सूर्यप्रकाश हा डायरेक्ट प्रोटीन मासवर दिवसातला किमान 2.5 तास पडला पाहिजे. अशा पद्धतीनं काम आपल्याला करावंच लागेल. बागायतदार बंधूंनो, एवढी जरी आपण काळजी घेतली, ह्या ज्या मी आता 4-5 गोष्टी आपणाशी शेअर केल्या, एवढी जरी आपण काळजी घेतली तरी अत्यंत चांगला फायदा आपल्याला सूक्ष्मघड निर्मितीसाठी होतो. विपरीत परिस्थितीत जर पाऊस पडला, अचानक काय गारपीट झाली, अचानक काय कमी जास्ती वातावरण बिघडलं, पाणी कामापेक्षा जास्त सुटलं गेलं, तर अशा वेळी बागेत काय करावं ह्या विषयावर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. बागायतदार बंधूंनो, युरॅसिल 6Bचा दर्जा अत्यंत चांगल्या पद्धतीचा वापरायचा प्रयत्न करा. मी बऱ्याच वेळा सांगतो की जिथं औषधं आपल्याला वापरायची आहेत त्यात प्लस मायनस थोडं झालं तरी चालेल, पण संजीवक वापरताना मात्र अत्यंत चांगल्या दर्जाची घ्या. आपण ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक ॲप दिले, प्ले स्टोअरला ती ॲप आहे, आपण ते ॲपही घेऊ शकता. खरड छाटणीचा मूलमंत्र म्हणून आपण एक बुकही देण्याचा प्रयत्न केला आहे, ते बुकही आपल्या संग्रही ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यात अगदी व्यवस्थित मार्गदर्शन आपण चर्चात्मक मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला आहे. ॲप ज्या बागायतदारांनी ॲप घेतले त्यांना आपण आठवड्यातून एक दिवस आपण दर आठवड्याला आपण मीटिंग घेतो, त्यातूनही आपले प्रश्न लाईव्ह आपण सोडवायचा प्रयत्न करतो. बागायतदार बंधूंनो, आपला हा संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.